कुळवणी करत असताना यामध्ये मातीचा पोत हा सुधारला जातो आणि माती ही खालीवर झाल्यामुळे पिकाला पोषक असं वातावरण निर्माण होतं. फक्त तणनाशकामुळे जर आपण नियंत्रित केले तणांची तर जमीन ही टणक होत चालते आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला पिकाच्या उत्पन्नावर देखील मिळतात. त्याचबरोबर कापूस पिकाची आजच्या घडीची सर्वात मोठी समस्या जर आपण म्हटलं तर ती म्हणजे गुलाबी बोंडअळी. गुलाबी बोंडअळी अशी एक कीड आहे की ती कीड पूर्ण तिचं आयुष्य हे लपलेल्या स्वरूपात असतं, आपल्याला उघड्या डोळ्यांनी ती बघता येत नाही. ती अळी अमेरिकन लष्करी अळीच्या नावाप्रमाणे हे काही 2-3 वर्षापूर्वी आपण बघितलं असेल की पूर्णच्या पूर्ण पीक नष्ट करण्याची क्षमता या अळीमध्ये आहे. त्यामुळे सुरुवातीपासून याचं नियोजन करणं गरजेचं आहे. हे पीक एकदा कमरेच्या वर गेलं की त्यानंतर आपल्याला त्या पिकामध्ये कुठल्याही प्रकारची फवारणी करणं देखील प्रॅक्टिकली शक्य होत नाही. तरी देखील ह्या पिकांमध्ये हे उग्र वाढणारी पिकं आहेत. उग्र वाढल्यामुळे हे लवकर वाढतात, लवकर उत्पादन देतात आणि लवकर तयार होतात. तर त्यामुळे या पिकांचा आपल्याला फायदा होतो. म्हणजे कमी पाऊस पर्जन्यमान जरी झाला तरी देखील आपल्याला एक हमखास उत्पन्न मिळण्याचा स्रोत ह्या कडधान्य पिकांमध्ये आहे.